मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
तक्रार दाखल झाल्यानंतर एका दिवसामध्ये मोटरसायकल चोरट्यांना अटक करून मोटरसायकल हस्तगत करण्याची कामगिरी दहिवडी पोलिसांनी केली आहे. याबाबतची माहिती अशी की दहिवडी येथील बसवलिंग सिद्धलिंग साखरे यांची मोटरसायकल क्रमांक एम एच बेचाळीस बी सी सत्तावीस एकवीस ही फलटण चौकातून सतरा मे रोजी चोरीला गेली होती. याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी शोध घेण्यास सुरुवात केली असता बारामती तालुक्यातील हनुमाननगर माळेगाव बुद्रुक येथील गणेश बबन चव्हाण वयवर्ष एकतीस आणि साहिल भारत मदने वयवर्ष एकोणीस यांनी केला असल्याची माहिती मिळाली. या दोन्ही आरोपींचा सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि त्यांचे सहकारी पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार आणि गुलाब दोलताडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे आणि स्वाती धोंगडे, पोलीस हवालदार रामदास गाडवे, police Naik Nitin Dhumal, police constable Nilesh Kudale, Ajaynath Narbat, Ganesh Khade यांनी फलटण बारामती परिसरात शोध घेऊन त्यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीस गेलेली मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.